त्यांनी भाषणामध्ये सांगितलं मी प्राधान्यक्रम बदलला. प्राधान्यक्रम वगैरे हे नुसते मोठी शब्द आहेत, ह्याला काही अर्थ नाही. ज्यावेळेस बोगद्याचं काम चालू होतं त्याच वेळेस आपल्या मतदारसंघामध्ये कॅनॉलचंही काम चालू होतं, त्याच वेळेस आपल्याकडं स्टोरेज टँकचंही काम चालू होतं. त्यामुळे एकाच वेळेस ही कामं आपली सर्व आपण कामं चालू केल्यामुळं त्याच्यामुळे आपल्या मतदारसंघामध्ये प्राधान्यक्रम बदलाचा विषय लागू होत नाही, हे सुद्धा मी तुम्हाला या प्रेस कॉन्फरन्सच्या माध्यमातून सांगू इच्छितो. सगळ्यात महत्त्वाचा विषय, त्यांनी भाषणामध्ये काय सांगितलं, मी 11,000 कोटी रुपये आणले, सांगितलं कधी? मला आपल्याला या ठिकाणी सांगायचंय, तानाजी सावंत 100% खोटं बोलत आहे. 11,000 कोटी निधी अनेक भाषणामध्ये त्यांनी सांगितलेला आहे, ते 100% खोटं आहे. हे पुराव्यासकट मी तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे. आपण सुरुवातीला सांगितलं की 2007 साली मूळ प्रशासकीय मान्यता 2,500 कोटी रुपयाची होती. त्याच्यानंतर 2009 साली ही प्रशासकीय मान्यता 6,000 कोटीची झाली. त्यातला आतापर्यंत 3,000 फक्त ह्या सगळ्या योजनेवर खर्च झाला आहे. आपल्या मतदारसंघामध्ये 1350 कोटी रुपये खर्च झालेला आहे. ह्या सर्व गोष्टी मी तुम्हाला सांगितल्या आहेत. ही सर्व कामं 21 TMC ची प्रशासकीय मान्यता असली तरी 7 TMC मर्यादितच आपण पाणी उचलण्याची परवानगी लवादाने आपल्याला दिलेली आणि शासनाने सुद्धा 7 TMC मर्यादितच पाण्याला परवानगी दिल्यामुळे तेवढीच कामं 7 TMC मर्यादितच हाती घेतलेली आहेत आणि त्याचा अंदाजित खर्च 6,000 कोटी रुपये पहिल्या प्रशासकीय मान्यतामध्ये होता. परंतु राहिलेलं 16-17 TMC पाणी जे आपण 21 TMC म्हणतोय ते जर आपल्या मतदारसंघामध्ये आणायचं असेल भविष्यात, त्याला परवानगी मिळाली, लवादानी परवानगी दिली तर ते पाणी ज्यावेळेस आपल्या मतदारसंघात वेगवेगळ्या माध्यमातून टेंडर प्रक्रिया मान्यता घेऊन येईल त्यावेळेस त्या प्रकल्पाची किंमत अंदाजित 11,000 कोटी रुपये होईल असं त्या प्रशासकीय मान्यतामध्ये लिहिलेलं आहे. त्याचा अर्थ होतो. तानाजी सावंत यांनी काय सांगितलं, मी 11,000 कोटी रुपये आणले, हे 100% खोटं आहे. मग ह्या वर्षी किती आपल्याला निधी मंजूर झाला हे देखील मी तुम्हाला सांगतो. ह्या वर्षी आपल्याला कृष्णा खोऱ्याच्या माध्यमातून, गोदावरी खोऱ्याच्या माध्यमातून जे बजेटमध्ये तरतूद केलेली आहे ते दोन्हीची मिळून 500 कोटीचे आणि 500 कोटीमध्ये ही सर्व आली, उमरगा, तुळजापूर, बोगदा, आपल्या मतदारसंघातलं कामं, ही सर्व कामं मिळून आष्टीची ही सगळं कामं 500 आणि ही रेग्युलर प्रोसेस प्रमाणे 500 कोटी प्रत्येक वर्षी आपल्याला मिळतात. ह्याच्यासाठी ह्यांनी वेगळा काही प्रयत्न केलेला नाही, हे देखील मी तुम्हाला या कार्यक्रमाच्या निमित्तानं सांगतो. एखादा माणूस 500 कोटी रुपये निधी शासनाने रेग्युलर प्रोसेसप्रमाणे मंजूर होत असताना मी 11,000 कोटी रुपये मंजूर केले असं धडधडीत पालकमंत्रीसारखा माणूस जर बोलत असेल तर हे दुर्दैव आहे, आपल्या जनतेची फसवणूक आहे. हे मी तुम्हाला या प्रेस कॉन्फरन्सच्या माध्यमातून सांगू इच्छितो.